हे फुल, ह्या फुलावर आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला ऐकायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ तर पहा. हे फुल काय आहे नेमकं, कशामध्ये निघतंय, काय आहे आणि याच्यावर आपण बोलणार आहे. चला मग. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अ, आलो होतो शेतात. तर भरपूर अ, जे लोक म्हणजे अद्रक घेतात त्यांना माहिती आहे अद्रकीचा माल कधी तयार होतो आणि कशावरून कशावरून समजतं बा आपल्या अद्रकीचा माल तयार झालाय. तर आपण हे सांगणार आहेत की अद्रकीचा जेव्हा माल होतो म्हणजे तयार होतो, तयार व्हायला सुरुवात होती, तिला नेमकं कसं काय समजतं बा अद्रकीचा खाली माल तयार झालाय, तेच आपण आज घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो. आपल्या अद्रकीचा माल झालेला आहे तयार. तर चला तुम्हाला दाखवतो कशावरून समजतं की अद्रकीमध्ये माल तयार झालाय काय. तर चला पुढच्या कॅमेऱ्याने बघा आणि जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाहू शकता हा आपला अद्रकीचा प्लॉट आहे. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण पहा तुम्ही कसं काय काय आहे. तर एकदम भारी असा अद्रकीचा प्लॉट आलेला आहे, आपला स्वतःचाच आहे. तर चला तुम्हाला सांगतो ती अद्रकीमध्ये माल कशा प्रकारे तयार होतोय, काय होतंय नेमकं, काय प्रोसिजर कसं काय असते, कशा प्रकारे तयार होतो आणि आपल्याला कधी समजतं बुवा अद्रकीमध्ये माल तयार झालेला. तर हे पाहू शकता आपल्या अद्रकी. तर तुम्हाला सांगतो, दाखवतो. हे प्रकारचं असं फुल येतं बघा. आता याला आपण काढून घेऊ. त्याला येतंय का? हम्म, तुटा ना ते. हे बघा, पाहू शकता अशा प्रकारे फुले. हे जे फुल येतं ना तेव्हा आपल्याला समजतंय नेमकं काय होतंय, काय झालंय अद्रकीला. चला या फुलावर बोलू. तर बाकी आपला प्लॉट बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने काय, एक नंबर असा आहे. तर चला आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, आपण ह्या फुलावर चर्चा करणार आहे, फुल नेमकं कधी येतंय काय. तर पाहू शकताय एकदम भारी, अतिशय सुंदर आणि मस्तपैकी लाल कलरचं फुलं असतंय. तर ब- बसून त्याच्यावर चर्चा करू आपण, चला. तर ह्या फुलावर आपण तुम्हाला म्हणलो कधी अद्रकीमध्ये फुल येतंय. तर बरेचसे शेतकरी जे आपलं अद्रकीचं पीक घेतात त्यांना समजून जातं की हे फुल कधी येतंय. तर कमेंटमध्ये करा, आपले जे अद्रकी जे उत्पादक शेतकरी आहेत त्यांना माहीत असेल तर हे फुल कधी येतंय काय. तर ब- चांगली अं, मोठी कमेंट करा काय, मग तुम्ही पण सविस्तर माहिती सांगा या फुलावर काय, म्हणजे समजतं काय शेतकऱ्याला बाबा हे फुल जर आलं तर काय म्हणजे आपण समजायचं अद्रकीमध्ये काय प्रॉब्लेम आहे का काय काय. नवीन शेतकरी असणार आहे बाबा, ते म्हणते ना असे फुलं आलेत. फुलं आल्यावर काय घाबरू नका जाऊ. फुलं आलं म्हणजे काय होतं तुम्हाला सांगतो आपण, यासाठी आज ह्या फुलाविषयीच चर्चा करणार आहे. तर हे आपल्या अद्रकीमध्ये फुले असतंय. तर ह्या अद्रकीमध्ये केव्हा फुल येतं मला सांगतो तुम्हाला. आपल्या अद्रकीचा जेव्हा माल तयार व्हायला सुरुवात होती त्या टायमाला अशा प्रकारचे फुलं येतात.
तुम्ही म्हणता माल म्हणजे परिपक्व होतोय का काय? परिपक्व होत नाही. आपल्या अद्रकीला माल लागायला सुरुवात होतोय तेव्हा आपण समजून जायचं की आपल्या अद्रक आता माल करायला लागली. म्हणजे खाली भरपूर असा माल तयार होतोय. आपल्या अद्रकीनं पण माल केलाय. तुम्हाला पाठीमागचा व्हिडिओ पाहिला पाहिला नसेल तर पहा, त्यामध्ये दाखवलेला आपल्या अद्रकीचा माल किती कसा झालाय काय. तर आता म्हणजे हा फु हे फुल आहे का, हे आता पार हे झालंय, सुकून गेलंय, म्हणजे वाळलंय आता. म्हणजे माल सुरुवात झाली, माल आता इथून पुढं पोचणार आता अद्रकीचा. मी तुम्हाला परत नंतर एक दिवस आपल्या अद्रक हे का काढून दाखवीन कशी काय आहे. तर अजून आता आत्ताच नाही, तर अजून आठवड्या दोन आठवड्याने तुम्हाला दाखवून पूर्ण व्हिडिओ त्याच्यावर करीन. तर हे आपल्याला म्हणजे समजले जातं की आपल्या अद्रकीचा माल सुरुवात व्हायला लागली. तर हे एक म्हणजे शेतकऱ्याला घाबरून नाही जायचं बाबा, म्हणतात बाबा हे फुलं आले आपल्या अद्रकीला, काय नियोजन आहे काय कसं आहे. तर कसं काय आहे हे बघा, अशा पद्धतीने. तर या पद्धतीने तयार होतंय आणि अद्रकीला भरपूर असा माल लागलेला आपल्या बी. तर अशा पद्धतीने एक काम करतं आणि भरपूर असे फुलं येतात अद्रकीमध्ये, आतमध्ये असतात. तर तुम्ही आता म्हणताना अद्रकीचा माल कसा येतोय, कधी होतोय, आणि अद्रक ही हिरवीगार कधी राहते. आता अद्रक हिरवीगार आपण तुम्हाला सांगणार आहे पुढच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यावर तुम्ही कमेंट करा अद्रकी नेमकं हिरवी किती दिवस राहते काय, यावर जर व्हिडिओ लागत असेल तर नक्की कमेंट करा. तर आजचा विषय होता आपला हे फुल. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटत राहू अशाच आपल्या अद्रकीच्या व्हिडिओमध्ये. चला मग.